खिंवसरा पाटील विद्यामंदिर, इयत्ता पाचवी, परिसर अभ्यास भाग एक, पाठ चौदावा, वाहतूक. वाहतुकीचे महत्त्व. आजच्या गतिमान युगात प्रवास व साहित्याची ने आण करण्यासाठी आपल्याला विविध वाहतुकीच्या साधनांवर अवलंबून राहावे लागते. स्वयंचलित वाहनांसाठी इंधनांचा वापर करावा लागतो. या वाहतूक साधनेमुळे जसे अनेक फायदे आहेत, तसेच त्याच्या अतिवापरामुळे पर्यावरणाचे नुकसानसुद्धा होऊ शकते. मित्रांनो, या पाठातून आपण वाहतुकीचे फायदे, होणारे वाईट परिणाम आणि त्यावरील उपाययोजना या मुद्द्यांचा अभ्यास करूया. वाहतुकीचे फायदे कोणते कोणते आहेत? तर वाहतुकीमुळे कामे जलद होतात, वेळ व श्रमांची बचत होते, व्यापार वाढीस चालना मिळते, विविध प्रदेश यामुळे प्र परस्परांशी जोडले जातात. जागतिक स्तरावर देखील वस्तूंची वाहतूक सहज व सोपी झाली आहे. विविध वस्तू सहज उपलब्ध झाल्याने लोकांचे जीवनमान सुधारले आहे. पर्यटन, आरोग्य, शिक्षण इत्यादी सुविधा गतिमान झाल्या आहेत. विविध प्रकारच्या वाहतुकीच्या सोयीमुळे जग जवळ आले आहे. वाहतुकीचे अनेक मार्गही आपल्याला आजूबाजूला दिसतात. उदाहरणार्थ रेल्वे वाहतूक, त्यानंतर रस्त्यावरील वाहतूक म्हणजे बस, रिक्षा इत्यादी. पाण्यावरची वाहतूक म्हणजे जलवाहतूक, त्याच्यामध्ये जहाज, बोटी इत्यादी गोष्टी येतात आणि हवाई मार्ग म्हणजेच विमान. अशा पद्धतीने वाहतुकीचे विविध मार्ग आपल्या आजूबाजूला आपण अनुभवत असतो. वाहतुकीच्या अतिवापरामुळे होणारे वाईट परिणाम कोणते आहेत? तर वाहनांच्या इंधन ज्वलनामुळे धूर व काही विषारी वायू हवेत सोडले जातात. त्यामध्ये प्रामुख्याने carbon monoxide, nitrogen, nitrogen dioxide, sulphur dioxide हे वायू त्यामध्ये असतात. तसेच धुरावाटे कार्बन, शिसे यांचे सूक्ष्म कण बाहेर पडतात आणि त्या हवेत मिसळतात. या घटकांचा अतिरेक झाल्याने परिसरातील हवेची गुणवत्ता कमी होते व हवेचे प्रदूषण वाढते. हवेच्या या प्रदूषणामुळे प्राणी आणि वनस्पती म्हणजे एकूणच सजीव सृष्टीवर त्याचे घातक परिणाम होतात.
श्वासनलिका, डोळे, फुफ्फुसांचे विकार उद्भवतात. उदाहरणार्थ काय होऊ शकतं, तर कधी कधी आपण खूप प्रवास करून आल्यानंतर डोळे जळजळतात, श्वास घ्यायला त्रास होतो. त्याचप्रमाणे वनस्पतींमध्ये झाडांची पाने करपतात, गळतात, कोंब, अंकुर जळून जातात, झाडांची वाढ व विकास खुंटते. वनप्रदेशातून वाहनांची वर्दळ सतत वाढल्यास तेथील प्राणी व वनस्पती यांच्या अधिवासास बाधा पोचते. अधिवासास म्हणजे त्यांच्या निवाऱ्यामध्ये त्यांना असुरक्षित वाटायला लागतं. त्यामुळे अनेक वन्यजीव इतरत्र स्थलांतरित होऊ लागतात. वाहनांच्या सततच्या आवाजाने मोठ्या प्रमाणावर गोंगाट होतो. त्यामुळे अस्वस्थता, चिडचिड होणे, डोके दुखणे, लक्ष न लागणे, मनोविकार म्हणजे मानसिक आजार इत्यादी परिणामांना सजीवांना सामोरे जावे लागते. वाहतुकींची कोंडी, अपघात यामुळे होणारे मृत्यू हे तर आपण नित्यनियमाने पेपरमध्ये वाचत असतो. वाहतुकीमुळे होणारे प्रदूषण टाळण्यासाठीचे उपाय काय काय आहेत? तर आपण काय करू शकतो, तर जवळच्या अंतरासाठी पायी जाऊ शकतो किंवा थोडं दूरवरचं अंतर असेल तर आपण सायकलचा वापर करू शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाजगी स्वयंचलित वाहनांचा कमीत कमी वापर करून आपण सार्वजनिक वाहतूक सुविधेचा वापर केला पाहिजे. उदाहरणार्थ बस, रेल्वे यांचा जर वापर केला तर रस्त्यावरची गर्दी टाळता येईल. कमी प्रदूषण करणाऱ्या इंधनांचा वापर करणे म्हणजेच काय, तर प्रदूषणकारी इंधनांचा वापर टाळणे, त्यासाठी C N G, L P G यासारखी इंधने वापरणे. आता सध्या सर्वत्र सी एन जी आणि एल पी जीवर चालणाऱ्या गाड्या तुम्ही आजूबाजूला बघत आहात. सी एन जी म्हणजे काय, तर कॉम्पॅक्ट नॅचरल गॅस आणि एल पी जी म्हणजे लिक्विड पेट्रोलियम गॅस. रस्त्याच्या दुतर्फा आपण वड, पिंपळ, कडुनिंब, करंज अशा मोठ्या वृक्षांची लागवड केली आणि त्यांची जोपासना केली तर त्यातून मिळणाऱ्या ऑक्सिजनमुळे पर्यावरणाचे संतुलन राखले जाते. या ठिकाणी हा पाठ संपलेला आहे, परंतु यावरचा स्वाध्याय तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून काढायचा आहे. प्रश्न पहिला, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. सायकल वापरण्याचे कोणते फायदे तुम्हाला जाणवतात? आपल्या परिसरातील वाहतुकीवरील ताण कमी करण्यासाठीचे चार उपाय लिहा. वाहतुकीचे मार्ग लिहा आणि शिडाचे गलबत किंवा जहाजाचे चित्र काढा. सुरक्षित वाहतूक नियम सांगणारी पाच घोषवाक्य लिहा.
या चित्रामध्ये तुम्हाला जी चार प्रकारची चित्र दिसत आहेत त्याचे नीट निरीक्षण करून वाहतुकीमुळे होणारे फायदे आणि त्याचे होणारे परिणाम, दुष्परिणाम आणि त्यावरच्या उपाययोजना या तुम्ही वहीमध्ये लिहून काढायच्या आहेत. Thank you.